मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये समीरन सर आता म्हणतात, तुमचा प्रवास इथेच संपतोय Arundhati मॅडम, तुम्ही खरंच खूप छान छान पदार्थ बनवले होते, परंतु आत्ता ह्यावेळी थोडी गडबड झाली आणि त्यामुळे तुम्ही एलिमिनेट होत आहात. असं म्हटल्याबरोबरच आता Arundhati ला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळी आता ती मनातल्या मनात विचार करत असते, आता हे सगळं कसं करायचं, कारण मी आई आप्पांना शब्द दिला होता अनिरुद्ध आणि Sanjana च्या तावडीतून हे घर काहीही करून सोडायचंच, त्यांना पैसे देऊन हे घर तुमच्या नावावर करून द्यायचंच. पण आता Arundhati च्या सर्व आशा ह्या मावळलेल्या असतात, तेव्हा तिच्या डोळ्यात आता चटकन पाणी येतं. मग अंकुश म्हणतो, ही तिसरी फेरी आता संपली आहे आणि या फेरीतून एलिमिनेट झालं आहे ते म्हणजे Arundhati मॅडम आणि मिहीर शर्मा. त्या दोघांनाही आता नाईलाजाने बाहेर जावं लागतं. सर्वजण आता तेथून गेल्यानंतर आता महेश शेट्टी, कल्पना शेट्टी हे दोघेही तेथे येतात. Arundhati ला म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, अहो सगळं काही ठीक होईल, तुम्ही खरंच खूप छान छान पदार्थ बनवले होते आणि हा रिझल्ट आहे ना तो अनपेक्षितच आहे. आम्हाला असं वाटलंच नव्हतं कधी की तुम्ही एलिमिनेट व्हाल म्हणून. आम्हाला असं वाटायचं की फायनल राऊंडमध्ये आमच्याबरोबर तुम्ही आहात म्हणून, पण हे चित्र वेगळंच आहे. तुम्ही पुढच्या वर्षी नक्की पार्टिसिपेट करा. तेव्हा Arundhati हो असं म्हणते आणि तुम्ही पण खूप छान अगदी पदार्थ बनवताय असं Arundhati त्यांना म्हणते. पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देते. आता यश म्हणतो, आई नक्कीच काहीतरी गडबड आहे असं मला वाटतं, कारण तुझ्याकडून मीठ जास्त जाणं अजिबात शक्यच नाही आहे. तेव्हा अनिश आणि नितीन देखील तेच म्हणत असतात. Arundhati म्हणते, जाऊ देत बाळा, आता काय करायचं आपण तरी, होतं मीठ त्यामध्ये जास्त, आपण एवढंच मानायचं. मग आता मिहीर पण म्हणतो, पुढच्या वर्षी आपण नक्की पार्टिसिपेट करू आणि जिंकून दाखवू. तेव्हा Arundhati ला अजूनच वाईट वाटत असतं. सर्वजण आता तिथून जायला निघतात. दुसरीकडे आरोही म्हणते, नाही काहीतरी गडबड आहे, कारण यशला आणि मला पहिल्याच फेरीपासून खूप मोठा डाऊट येतोय, म्हणजे आई आणि मिहीर शर्मा बाद होत आहेत त्या चांगल्या डिशेस बनवून देखील. त्याचबरोबर Sanjana आणि बाबा हे पुढे पुढच्या फेरीमध्ये जात आहेत, हे कसं शक्य आहे? मग आता ईशाला खूपच राग येतो. ती म्हणते, हो झालं ना, आईचं आणि मिहीरचं कौतुक करून झालं ना, मगाशी तर खूप तोऱ्यात तुम्ही त्या दोघांनाही प्रोत्साहन देत होतात, आता काय झालं पहा, तुमचा एवढा जळफळाट का होतोय, जर Sanjana आणि बाबा पुढे गेले तर? मग आता कांचन म्हणते, मलाही खूप टेन्शन आले खरं तर की Arundhati बाद होणं शक्यच नाही आहे, परंतु आता काय करायचं, नियतीच्या मनातच हे असेल, पण तुम्ही असं अनिरुद्धवर आरोप करू शकत नाही ना तो पुढच्या फेरीत गेला म्हणून. ती आता सर्वांना म्हणते की तुम्ही असं अनिरुद्धवर आरोप पण करू शकत नाही, कारण एवढे कॅमेरे असताना कोण काय करू शकणार आहे, ती Sanjana तरी काय करू शकणार आहे. त्यामुळे मी म्हणतीये की हे असं काहीच घडलं नसणार आहे. तुम्ही मान्य करा ना की अनिरुद्ध आणि Sanjana हे दोघेही आता पुढच्या राऊंडमध्ये गेलेत.
तेव्हा आता कांचन ही ईशाला म्हणते की माझा मुलगा पुढच्या राऊंडमध्ये गेला आहे, तू पटकन देवासमोर साखर ठेव. तेव्हा ती हो असं म्हणते आणि देवासमोर साखर ठेवायला जाते. ते Sanjana आणि अनिरुद्ध हे दोघेही आता बाहेर चाललेले असतात. तेव्हा Arundhati समोरून येत असते. ती त्या दोघांकडेही दुर्लक्ष करते, पण आता Sanjana मुद्दामच तिला अडवते आणि म्हणते, बापरे तू हरलीस ग, राऊंडमधून डायरेक्ट फेल झालीस. मग आता Arundhati तिला काहीही बोलत नाही. मग आता Sanjana तिला बोलू लागते की नाही ते स्वप्न दाखवण्याची आई आप्पांना काय गरज होती, अगं तू आमच्यासमोर हरणार होती हे तुला अगोदर माहीत होतं ना. मग आता अनिरुद्ध म्हणतो, हे बघ Arundhati, मला तुझ्याबद्दल वाईट वाटतंय खरं, परंतु तू जे काही आई आप्पांना म्हणाली होतीस ना की मी तुमचे पैसे देईल म्हणून, आता तू काय करणार आहेस त्याचं? अगं सरळ सरळ हक्क सोडायचा असतो काही गोष्टींवरचा, तुला कळत नाही का? उगीच तू आमच्यामध्ये पडू नको, आई आप्पांच्या मनात काही पण भरवू नकोस, आता हे सगळं काही तू सोडून दे. मग आता Sanjana म्हणते, या कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा आपली लायकी नसताना पार्टिसिपेट करण्याची तुला गरजच नव्हती. मग आता रागातच Arundhati म्हणते, अनिरुद्ध तुम्हाला माहीत असेल गेली सव्वीस वर्ष तुम्ही माझ्या हातचा स्वयंपाक खात होतात ना, मग तुम्हाला समजत असेल की एखाद्या वेळी माझा तिखटाचा अंदाज चुकू शकतो, परंतु माझ्या मिठाचा आणि साखरेचा अंदाज कधीही चुकला नाही सव्वीस वर्ष, आणि चुकणारसुद्धा नाही. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नेमकं माझ्या चटणीमध्ये मीठ कसं पडलं असेल, हो की नाही? असं म्हणून ती आता संजनाकडे पाहते. तेव्हा Sanjana आता हसते आणि म्हणते की काय म्हणालीस, म्हणजे तुला माझ्यावर डाऊट आहे हा? अगं हां जा, मी टाकलं तुझ्या चटणीमध्ये जास्तीचं मीठ, आहे का तुझ्याकडे काही पुरावा आहे का? मग आता Arundhati म्हणते, मला कोणत्याही पुराव्यांची गरज नाही आहे. एक गोष्ट मी तुला सांगते, नेहमी सत्य असतं ना तेच खरं असतं आणि सत्य कुठेही पळून जात नाही. समजेल ना आता पुढे काय होतंय आणि काय नाही ते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यासमोर आल्यावर तुला काय होतं गं, तुझा कॉन्फिडन्स जातो कुठे? एरवी तर खूप कॉन्फिडन्सने तू इकडे तिकडे मिरवत असतेस ना, मग तोच कॉन्फिडन्स इकडे स्पर्धेमध्ये दाखवायचा ना तू, कारण तुला माहीत असतं माझ्यासमोर तू कधीही जिंकू शकत नाही, बिचारी कुठली, असं म्हणून Arundhati तिच्यावर हसते आणि तेथून जाते. आता संजनाचा राग देखील अनावर होतो. त्यानंतर आता अंकुश हा संजनाजवळ येतो आणि तिला विचारतो, काय गं मला तर कळालंच नाही, राऊंड कसा जिंकू शकते? तेव्हा Sanjana म्हणते, तुला काय म्हणायचे, म्हणजे मी काय चांगली कुक नाही आहे का? त्यावेळी अनिरुद्धला आता अंकुश म्हणतो, तुम्ही यांच्या हातचं कसं खाताना घरी काय माहीत, कारण कसे पदार्थ बनवतात हे, तरीही पुढच्या राऊंडमध्ये जातात, मला तर कळतच नाही. मग आता अनिरुद्ध हसतच म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय हा मोठा, कारण मी हिच्या हातचे पदार्थ कधी खात नाही, असं म्हणून तो संजनावर आता खूपच हसत असतो आणि म्हणतो, मी माझ्या आईच्या हातचे पदार्थ खातो, मी केलेलं जेवण बनवतो. तेव्हा संजनावर पुन्हा ते दोघे हसू लागतात. तर Sanjana देखील हसते आणि म्हणते, झालं का तुमचं हसून, आता गप्प बसा जरा. तेवढ्यातच अनिरुद्धला एक फोन येतो म्हणून तो जरा बाहेर जातो. त्यावेळी आता Sanjana म्हणते, हे बघ अंकुश, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आत्तापर्यंतच्या राऊंडचं काही एवढं वाटलं नाही, परंतु आता फायनल राऊंड आहे. काहीही करून ही Arundhati होती ना, तिला मला एलिमिनेट करायचंच होतं. मग ती एलिमिनेट झाली, पण तुझ्यामुळे नाही हां. मग तो म्हणतो मग कशामुळे? ती म्हणते तू दिलेल्या टिप्सचा काहीही उपयोग झाला नाही, मी तुला खूप पैसे देतीये. हा तो म्हणतो हो तू पैसे देतीये, पण मी तुझं काम अगदी व्यवस्थित आणि चोख करतोय. त्यावेळी Sanjana म्हणते ते ठीक आहे रे, पण मी तुला कशाचे पैसे देतीये तुला माहीत असेल ना? त्यावेळी तो विचारतो हो मला माहीत आहे. मग आता Sanjana म्हणते हे बघ, आजचा राऊंड ना मी माझ्या हिमतीवर जिंकले आहे, म्हणजे आज Arundhati च्या त्या चटणीमध्ये मी जास्तीचं मीठ टाकलं होतं, मी टाकलं होतं. त्यावेळी अंकुशला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो काय केलंस अगं वेडी Sanjana, लाईव्ह शो होता, जगात सगळीकडे पाहिला जातो, जर आता कॅमेरे सगळीकडे असतात, जर चुकून कॅमेरा जर तुझ्या त्या मूववर गेला तर काय करायचं, मग तू नेमकी पकडली जाणार आणि या शोमधून बाहेर पडणार, मला त्याबद्दल काहीही सांगू नकोस. मग आता Sanjana म्हणते तू काहीही कर, सर्व जे कॅमेरेमॅन आहेत ना तू त्यांना काहीही कर, अरेंज कर, काहीही कर, पण तो फुटेज डिलीट झाला पाहिजे. मग आता अंकुश म्हणतो हे कसं शक्य आहे, हे पॉसिबल नाही आहे, कारण ते फुटेज डिलीट होणं एवढं शक्य आहे का? ऑलरेडी ते लाईव्ह रेकॉर्डेड झालं आहे आणि मग मी कसं डिलीट करू शकतो? त्यावेळी ती म्हणते प्लीज अंकुश, या कामाचे मी तुला वेगळे पैसे देते, पण काहीही कर, खूप मोठी रिस्क आहे रे यात. तेव्हा आता अंकुश डोक्यालाच हात लावतो. तो म्हणतो मी पाहतो ट्राय करून, पण मला नाही वाटत शक्य होईल म्हणून. त्यावेळी Sanjana म्हणते शक्य करावं लागेल आता. मग आता असं म्हणून ती सारखी सारखी रिक्वेस्ट करू लागते. त्यावेळी तो हो असं म्हणतो, पाहतो मी काहीतरी. तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो आणि घरी जायचं ना असं विचारतो. ते दोघेही आता घरी जायला निघतात. इकडे Arundhati आता घरी येते. आप्पा म्हणतात ये आरू. Arundhati आता सगळ्या घराकडे पाहत राहते, खूप इमोशनल झालेली असते. त्यावेळी आता आरोही म्हणते होतं असं कधी कधी आई, तुम्ही काळजी करू नका, पण नक्की काहीतरी गडबड आहे, आम्हाला माहीत आहे. तेव्हा ईशा म्हणते तेथे एवढे कॅमेरे असताना काय गडबड होऊ शकते. आता अभि देखील Arundhati वर हसू लागतो. तेव्हा Arundhati ला खूपच वाईट वाटतं. आप्पा म्हणतात काळजी करू नको Arundhati, नक्की काहीतरी गडबड आहे हे मला माहीत आहे. मग आता Arundhati म्हणते त्यांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या आप्पा. तेव्हा ईशा म्हणते पण तू अपेक्षा भंग केलास, अगं तू सुद्धा चुकू शकते हे मान्य कर ना आता. मी सुद्धा म्हणतो आई मी तुला सांगितलं होतं की तू पार्टिसिपेट करू नकोस म्हणून. मग आता अनिश हा ईशाला खूप बोलतो, अगं तुला काही कळतं का, आईंवर काय परिस्थिती आली आहे आणि तू त्यांनाच उगीच बोलतेस. मग आता ईशा म्हणते तू आहे ना त्यांची परिस्थिती सांभाळून घ्यायला, मग झालं की तू कशाला मध्ये मध्ये बोलतोस. तेव्हा आता अनिश अजूनच तिला झापतो. मग आता यश म्हणतो तू कुणाला सांगतोस अरे अनिश, तिला, ती कुणाचं कधी ऐकते का, ऐकणारच नाही अरे ती, त्यामुळे प्लीज तू तिला सांगू नको. Arundhati ला आता रडू आवरत नाही. ती अभि आणि ईशाला म्हणते मी तुमच्या दोघांची माफी माग मागू का, त्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेटच करायला नको होतं असं म्हणून दोघांचीही ती माफी मागते. तेव्हा सर्वांना खूप वाईट वाटतं.
त्यानंतर आप्पा आता पुढे येतात, म्हणतात आरू बस तू इथे. तेव्हा Arundhati तेथे बसते. सर्वजण तिला समजावून सांगत असतात. तेव्हा आता आरोही म्हणते की आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे live C C T V footage आहे ना, आपण नक्की पाहूयात. त्यावेळी आता यश म्हणतो हो मला तर वेगळाच डाऊट येतोय. तेव्हा ईशा पुन्हा आता बडबड करू लागते, म्हणजे तुम्हाला Sanjana आंटीवर डाऊट येतोय का? तुम्हाला असं वाटतं का की तिने लाईव्ह शोमध्ये आईच्या त्या चटणीमध्ये मीठ जास्तीचं टाकलं असेल? तेव्हा यश म्हणतो हो मला पूर्णपणे डाऊट येतोय, संजनानेच हे कारस्थान केलं असेल. तेवढ्यातच Sanjana आणि अनिरुद्ध देखील तेथे येतात. संजनाच्या नेमकं कानावर ते बोलणं पडतं तेव्हा ती चवताळते आणि म्हणते काय म्हणालास यश तू, अजिबात पुढे काही बोलू नकोस हा, तोंडाला येईल ते अजिबात बोलायचं नाही आणि माझ्यावर उगीच आरोप करायचे नाहीत, आम्ही आमच्या क्रेडिटवर पुढे गेलो आहोत. तेव्हा यश म्हणतो माझी आई एवढी वर्षे एवढा छान स्वयंपाक बनवते आणि मिहीरचं रेस्टॉरंट आहे, तो शेफ आहे. Sanjana हे एवढंच तुला पुरेसं नाही आहे का आणि या गोष्टीवर तुझा स्वतःचा तरी विश्वास बसतोय का? तेव्हा Sanjana म्हणते ही फक्त कुकिंग कॉम्पिटिशन नव्हती, त्यामध्ये इतरही टास्क होते, तेव्हा त्यामध्ये माझी आई विनर होती असं आता यश म्हणतो. तेव्हा Sanjana म्हणते हॅलो, अरे जजेसने इतरही गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड केल्या असतील आणि मी त्यामध्ये सुपिरियर दिसले असेल, मग त्या गोष्टींमध्ये मी पुढे आहे म्हटल्यावर ते मलाच पुढच्या राऊंडमध्ये घेऊन जाणार ना. ते काहीही असू देत, परंतु आता तुमची आई हरली आणि आम्ही जिंकलो आहोत, हे सक्सेससुद्धा आम्ही सेलिब्रेट करायचं नाही का? आई ईशा म्हणते असं काही नाही आहे, आपण हे सक्सेस नक्कीच सेलिब्रेट करायचं, आज नक्कीच सेलिब्रेशन करूयात असं म्हणून ती आता त्या दोघांना मिठी मारत कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणते. तेव्हा Sanjana म्हणते मला वाटलं होतं या घरामध्ये माझं असं कोणीच नाही आहे. तेव्हा अभि म्हणतो असं कसं, मी आहे ना. त्यानंतर अभिजित देखील आता त्या दोघांचं अभिनंदन करतो आणि म्हणतो मी आहे तुमच्या बाजूने. ईशा म्हणते I agree with you अभिदादा, आपण दोघेही मिळून या दोघांचं ग्रँड सेलिब्रेशन करूयात हे स्पर्धा जिंकल्यानंतर, म्हणजे लोक आपल्याकडे पाहत राहतील असं म्हणून ती Arundhati ला टोमणा मारून तिच्याकडे पाहते. तेव्हा घरातील बाकी सर्वांना ईशाचा खूप राग येत असतो. त्याचवेळी आता Sanjana पुढे जाते आणि म्हणते बाकी कुणाला आम्हाला विश करायचं नाही वाटतं. तेव्हा सर्वजण आपले गप्प बसलेले असतात. मग आता कांचन म्हणते Arundhati मला तू स्पर्धेतून बाद झाली याचं खरंच खूप वाईट वाटतंय, पण हे दोघे पुढे कसे गेले ना याचंही कौतुक वाटतंय गं, कारण यांना स्वयंपाकातलं काहीच येत नाही. तेव्हा सर्वजण गालातल्या गालात हसतात. मग आता आरोही त्या दिवशी तू नसात आणून म्हणत होतीस की Arundhati जिंकणार म्हणून, मग आता काय झालं असं Sanjana आरोहीला विचारते. त्यावेळी आता आरोही आपली गप्प बसते. तेव्हा आता Arundhati उठते आणि म्हणते की मी मनापासून तुमच्या दोघांचंही अभिनंदन करते, कारण तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये गेला आहात असं म्हणून Sanjana ला म्हणते तुम्ही जे बोललात ते करून दाखवलत.
तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये यश हा Arundhati ला म्हणतो, नक्कीच त्या संजनाने मीठ टाकलं असेल जास्तीचं त्या चटणीमध्ये. मग आता Arundhati म्हणते, आपल्याकडे पुरावा नाही आहे. त्यानंतर रात्री आता Arundhati बाहेर येते आणि समृद्धकडे पाहत म्हणते की आई आप्पा मला माफ करा, मी तुम्हाला तुमचा समृद्धी बंगला देऊ शकले नाही, आणि खूप रडत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.